आई तुळजा भवानी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, इतिहासाचे पान चाळत असताना आपल्या अंगावर शहारे येतात असे छत्रपती संभाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्या राजाला माझ्या मातेनं वाढवलं, घडवलं, शिक्षण दिलं ती माझी माता राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब सावित्रीबाई फुले, माता रमाई, अहिल्याबाई होळकर, झाशीची राणी, या सर्व महामानवांना व राष्ट्रपुरुषांना प्रथमतः या शाहिराचा शाहिरी मानाचा मुजरा. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझा अंबे, करुण प्रहारंबे, टफावर थाप तुंतुन्याता,
टपावर थाप तुंतुन्या तान,
टफावर थाप तुंतुन्याता,
टपावर थाप तुंतुन्या तान,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा शिवप्रभूंचा प्राण,
शाहीर हा शिवप्रभूचा प्राण,
वीर तहानाच गातो गुणगान जी जी जी, वीर तहानाच
गातो गुणगान जी जी, वीरता नाच गातो गुणगान जी जी जी.
आधी नमन साधू संताला,
हा
आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, स्वामी समर्थांना, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरुचरण.
चरणाला जिरहाजी, गुरु चरणाला जिरहाजी, गुरु चरणाला जिरहाजी.
मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण का वाचायचा? छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा आपण का ऐकायचं? छत्रपती शिवाजी महाराजांचं व्याख्यान आपण का ऐकायचं? छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती आपण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात सादर करतो एवढंच नाही, महाराष्ट्रापुरताच नाही, भारत देशापुरताच नाही, तर अख्ख्या जगामध्ये शिवाजी महाराजांची शिवजयंती का साजरी करतात याचं कारण आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी अनेकांना आमचे मंदिरं पाडले, देवासमोर गायिका आपल्या बहुजनांच्या हिंदूंच्या मुलीची नग्न मिरवणूक काढली, रयतेच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकाची नासधूस केली. पण छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि महाराजांनी कुठली तरी मस्जिद तोडली असं इतिहासात आहे का? उत्तर द्या, आहे का? नाही. उलट छत्रपती शिवाजी महाराजांसोबत जे मुस्लिम सरदार होते यांना नमाज पढण्यासाठी, अजान देण्यासाठी मस्जिद बांधून देणारा या जगामध्ये इतिहासात एकच राजा आहे, तो राजा म्हणजे शिवछत्रपती आहे. तो राजा म्हणजे शिवछत्रपती आहे. तो राजा म्हणजे शिवछत्रपती आहे. आज आपण बावीस तारखेला मोठ्या थाटामध्ये अयोध्याला रामांना तिथं आपण बसवलं. ही खरी कृपा आहे छत्रपती शिवाजी महाराजांना. कारण एका कवीनं वर्णन केलेलं आहे, जर तो राजा जन्माला आला नसता तर तो कवी काय म्हणतो, काशी की कला जाती थी मथुरा में मस्जिद बनती थी, अरे एक शिवाजी नहीं बना तो सबकी सुनत होती थी, शेंडी जाती थी और दाढी रहती थी. कोणाचाच पत्ता लागला नसता. हा शाहीर प्रवीण जाधव हा कुठला तरी खान झाला असता, आमचे दादासाहेब कुठले तरी खान झाले असते, आणि माझ्या मातांनो तुम्ही अनुसया, रुक्मिणी, पार्वती आहात ना, तुम्ही चांदबिब्या झाले असते. पण ही खरी कृपा आहे छत्रपती शिवाजी महाराजांची. आणि शिवाजी महाराजांसोबत एक एक मावळा हा लाख मोलाचा होता, त्यातलाच एक मावळा आहे, या वीराचं नाव आहे नरवीर तानाजी मालुसरे. घरी बाळरायबाचं लग्न आहे. शिवाजी राजांना लग्नाची अक्षिता देऊन तानाजी मालुसरे आपल्या गावी उमरठ्याला परत निघालेला आहे. उमरठ्यामध्ये काय झालेलं होतं? दारामध्ये लग्नाचा मांडव सजलेला होता, सुवासनीची धावपळ चालू होती, नवरा मुलांच्या अंगाला हळद लागलेली होती, मंगलवाद्य वाजत होतं. एवढ्यात तानाजीच्या पत्नीला कळालं, मावळे गडाव गडावरून आले, पण ते लग्नाला न थांबता लढाईला निघालेला आहे. तानाजीची पत्नी घराच्या बाहेर आली आणि आपल्या पतीला म्हणत आहे, अहो मी ऐकलं ते खरं आहे. काय ऐकलंस? तुम्ही म्हणे लढाईला चाललात. हो, काही तुम्हाला अक्कल आहे? काय म्हणालीस? तसं नाही हो, चारच दिवसावर मुलाचं लग्न आहे, मुलगी नक्षत्रासारखी आहे, एवढं कार्य पार पाडा आणि नंतर लढाईला जा. ही तुमची नेहमीचीच लढाई, नेहमीच राजकारण, एक दिवस तरी खाजवायच थांबा. अगं वेडे, मराठ्याचा धनी संकटात असताना लग्नात वरबाप करून मिरवणं आम्हाला शोभले जात नाही. जा, तयारी करा आमची. तानाजीच्या पत्नीनं चभर चभर न करता तानाजीचा पोशाख आणून दिला. रणांगणामध्ये जाणाऱ्या आपल्या पतीला ती कुंकुम तिलक लावत आहे, ती ववळत आहे. यशवंत व्हा, जयवंत व्हा, यशवंत व्हा, जयवंत व्हा. ववळत असताना ताटातली निरंजनी विजली, कुंकवाचा करंडक जमिनीवर कोसळला. नका हो, तुम्ही लढाईला जाऊ नका.
तुम्हाला ओवाळत असताना ताटातली निरंजनी विजली, कुंकुवाचा करंडक जमिनीवर कोसळला, अपशकून झाला हो, अपशकून झाला. तानाजी हसला, खुळचट आहेस अगं वेडे, ताटातली निरंजनी विजली म्हणजे आम्ही काय मेलो, आणि ती नाही विजली म्हणजे आम्ही काय जिवंत राहू? तुला भीती वाटत असेल. तानाजीनं आपल्या पत्नीच्या कपाळाचं कुंकू पुसले आणि म्हणाले, ए वेडे, परत आल्यानंतर लावा, येतो आम्ही. सूर्याजी मामा हर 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 हर. तानाजी वीर चालला, तानाजी वीर चालला, वीर चालला. सूर्याजी बंधू संगतीला, शेलार मामा होता जोडीला. आणि हे कुठं निघाले म्हणा? कोंढाणा किल्ला घेण्याला, किल्ला घे.
किल्ला घेण्याला राजी, किल्ला घेण्याला राजी, किल्ला घेण्याला राजी.
तानाजी मालुसरे किल्ले कोंढाण्याच्या पायथ्याशी आला. तानाजीनं पेट्यावर ठेवलेली ती घोरपड यशवंतीला बाहेर काढलं. यशवंतीनं खाम काम फत्ते केले. लक्षात येताच एक हलकासा मावळा गडावर पोहोचला. या मावळ्याचं नाव आहे संताजी घोरपडे. हा गडावर गेला, झाडाला दोर बांधत आहे आणि आपले मावळे गडावर चढत आहे. पण काय झालं होतं, तीनशे मावळे आपले गडावर पोहोचलेले होते. तो झाडाला बांधलेला दोर तो कपिल्याला घासत होता. कपिल्याला घासणारा दोर तुटला, लटकलेले साठ मावळे दरीत कोसून खल्ला झाले. तानाजीने आवाज दिला, सूर्याजी, गडाचा दोर तुटला म्हणून थांबू नकोस, कल्याण दरवाजाच्या पायथ्याशी चला, कोळी तुम्हाला सहाय्य करतील, आम्ही तोपर्यंत गडावर हल्ला चढवत आहे. हर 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 हर. गडावर शत्रूची फौज आहे अठराशे, आपली फौज आहे तीनशे. अठराशे विरुद्ध तीनशे लढाई कशी होणार? या अठराशे मध्ये काही राजपूत होते, काही पठाण होते. एक एक पठाण आपल्या चार चार मावळ्यांना भारी होतं. पण काय झालं होतं, कचकून खाल्ले होते आणि दचकन झोपले होते. काही मात्र त्या परमेश्वराला प्रार्थना करत आहे, या मालिक, या परवरदिगा, यहाँ कितना दिन ठहरना पड़ता है क्या मालूम, कब मराठा और कब कत्तल होंगी क्या मालूम. काहींनी मात्र जरा टाकलेली, ते नाच गाण्यात गुंग झालेला आहे. आणि याच वेळी मध्यरात्रीमध्ये उदय भाण्यानी जरा टाकली आणि तो कमल कुमारी जवळ आला. कमल कुमारीला येऊन म्हणतो कसा, <laughs> तो तुम हो कमल कुमारी, आओ आओ मेरी बेगम, यहां कोई नहीं आएगा, यहां कोई नहीं बचाएगा. <laughs> सुना था, सुना था भगवान कृष्ण ने द्रौपदी को बचाया, लेकिन यहां कोई कृष्ण नहीं आएगा. कौन आता है हमारे सामने? किसी की हिम्मत होती है? <laughs> तुझा बाप हजर. या मालिक, या परवरदिगार, या तुटलेल्या कड्यातून येणारा हा वीर कोण असावा? हो, ऐकून होतो शिवाजी महाराजांच्या फौजेमध्ये एक निधड्या छातीचा माणूस होता. कोण तू? तानाजी तर नाही? हो, तानाजी म्हणत्या त्या देहाला. उद्या आलो तुझा समाचार घेण्याला. तानाजी ये वीरा ये, हा गड तुला घे, आजपासून तू या गडाचा किल्लेदार, मी तुझा सेवक. चल दिल्लीच्या दरबारात मुजरे करू. असं म्हणताच काय तानाजीनं शिवाजी राजांना सोडला आणि तो काय मोगलांना मिळाला नाही. पचकन तानाजी थुकला आणि म्हटला, हे उद्या, अरे कुत्र्याला तुकडा टाकल्यानंतर कुत्रा गोंडा घोळतो, ती अवलाद माझी नाहीये. भगवे झेंड्याचा शिपाई आहे मी. अरे असेल तुझ्या हिंमत तर लाव या मनगटाला मनगट. आणि हे शब्द तानाजीच्या का उदयभानाच्या कानावर पडताच, उदयभानाचं वय आहे चोवीस वर्ष, तानाजीचं वय आहे पस्तीस वर्ष. उदयभान तरणा बांड पोरगा, हातात पहार धरली तर त्याचा चारचा आकडा बनवायचा, तांब्या धरला तर कानोला बनवायचा, असा हा ताकदवान उदयभान. हे शब्द ऐकताच तानाजीवर वार त्याने केला, तानाजीवर वार त्याने केला, ढालीवर घेतो वाराला, ढालीवर घेतो वाराला, उदयभानच्या जबर हल्ल्याला तानाजीच्या तोडला ढालीला, तोडला ढाली.
डाली लाजिर हाजी जी तोडलं डाली लाजिर हाजी तोडलं डाली लाजिर हाजी जी.
तानाजीची ढाल तुटली म्हणून तानाजी थांबला नाही. तानाजीनं काय केलं म्हणा, कमरेच्या काढून शेल्याला, तो छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला शेला, कमरेच्या काढून शेल्याला, हाताला शेला गुंडाळीला, शेल्यावर घेतो वाराला, उदयभानच्या जबर हल्ल्याला तानाजीचा हात उडविला, हात उडविला.
हात उडवी लाजिर हात उडवी लाजिर हाजी हात उडवी लाजिर हाजी जी.
इंच इंच जखमा अंगाला. तानाजी मालुसरेने साडेतीनशे पठाणांना जमीनदोस्त करून उदयभानाशी झुंज देत होता. यावेळी काय झालं म्हणा, इंच इंच जखमा अंगाला, रक्ताने वीर नहालेला, वर्णिवार उदयभानाच्या त्या खवळलेल्या उदयभानाने, त्या खवळलेल्या उदयभानाने तानाजीच्या अंगावर वार करताच ती उदयभानाची संशर तानाजीच्या छातीपासून तर बेंबीपर्यंत कर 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 घासत गेली. तानाजीचा देह रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. उदयभानाने लात मारली, मरगटे उठ, हमसे टकरात आहे. <laughs> उदयभान इकडे थुकून हसत जातो. एवढ्यात उदयभानाच्या कानावर पाठीमागना आवाज आला, हे वड्यावगीच्या अवलादे, अरे रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेल्या माझ्या पोराला लात मारून चाललायस कुठे इजड्या? अरे हिम्मत असेल तर या ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यावर चाल कर. उदयभान पाठीमागं वळून पाहतो तर काय, ऐंशी वर्षाचा शेलार मामा आपल्याला आव्हान करतोय. उदयभान मामाच्या अंगावर जाणार एवढ्यात मामाने काय केलं म्हणावं, मामाने मारलं उडानाला, मामाने मारलं उडानाला, दात खाऊन केलं वाराला, दात खाऊन केलं वाराला, उभा चिरला उदय भान्याला, उदय
उदय भाण्याला जिरहाजी, उदय भाण्याला जिरहाजी, उदय भाण्याला जिरहाजी.
छातीवर मामा बसलेला, दातानं फोड नरडीला. उद्या माझ्या पोराला लात मारून चालला होता, तुला आता जिवंत सोडणार नाही. पळून जाणाऱ्या मावळ्याला सूर्याजी म्हणत आहे, अरे बाप पडलाय म्हणून पळताय कुठे? गडाचे दोर तुटलेला आहे, उड्या मारून मरावं लागेल. अरे उड्या मारून मरण्यापेक्षा लढून मरा. पुन्हा युद्ध झालं, सर्व राजपूत पठाणांना कळालं, उदयभान खल्ला झाला, सर्वांनी शरणागती पत्कारली. माझ्या शिवरायांच्या फौजेमध्ये नेम होता, जो शरण आला त्याला मरण नाही. आणि काय झालं, गवताची गंजी पेटली. शिवाजी राजांना इशारा देण्यात आला. शिवाजी राजे म्हणत आहे, मा साहेब, मा साहेब, माझ्या तानाने गड घेतला, मा साहेब माझ्या तानाने गड घेतला, येतो मी. हर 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 हर.
महादेव महादेव.
शिवाजी राजे इकडे दौडत आहे, पण इकडे गडावर काय झालं होतं? इकडे गडावर रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेल्या आपल्या पोराला पाहताच शेलार मामानं मिठी मारली, ताना ताना. अरे मा साहेबांना जर विचारलं, शेलार शेलार माझा ताना कुठं आहे, तर कुठल्या तोंडानं सांगणार रे ताना, कुठल्या तोंडानं सांगणार? एवढ्यात एवढ्यात रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेल्या रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेल्या आपल्या भावाला पाहताच सूर्याजीनं मिठी मारली, दादा.
दादा, तुला वहिनी येऊ नको म्हणत असताना तू आला. येताना वहिनीच्या कपाळाचं कुंकू पुसून आलास दादा. दादा, बाळ रायबानं जर विचारलं, काका काका आबा कुठं आहे, तर कुठल्या तोंडानं सांगणार रे दादा, कुठल्या तोंडानं सांगणार? काय सांगू जाऊन वहिनीला, कस सांगू जाऊन वहिनीला. दादा, तुला वहिनी येऊ नको म्हणत असताना तू आला. वहिनीनं जर विचारलं, भाऊजी भाऊजी ते कुठं आहे, तर कुठल्या तोंडानं सांगणार रे वहिनी, तुम्ही तुमच्या कपाळाला कुंकू लावू नका, कुठल्या तोंडानं सांगणार? बाळरायबानं जर विचारलं, काका काका आबा कुठं आहे, तर कुठल्या तोंडानं सांगणार रे दादा, कुठल्या तोंडानं सांगणार? काय सांगू जाऊन वहिनीला, कस सांगू जाऊन वहिनीला, कवटाळून मिठी बंधूला, सूर्याजीने टाहो फोडला. दादा, शिवाजी राजे गडाचे पायऱ्या चढत आहे. महाराजांनी बघितलं, मावळे तर सर्व मराठ्यांचे दिसत आहे, मात्र सर्वांच्या चेहऱ्यावर नाराजी. राजे गडावर आले, तानाजीच्या देहाला कडकडून मिठी मारली. नाना, या स्वराज्यासाठी, या स्वातंत्र्यासाठी तुम्ही आम्हाला सोडून गेलात. मावळ्यांनो, रडू नका, डोळे पुसा. या स्वराज्यासाठी, या स्वातंत्र्यासाठी मला माझ्या गळ्यातला एक एक हिरा अर्पण करावा लागतोय. मावळ्यांनो, आजपासून या गडाचं नाव बदललं. आजपासून या गडाचं नाव गड आला पण माझा सिंह गेला, गड आला पण माझा सिंह गेला, सिंहगड, सिंहगड, सिंहगड. शाहिरानी साज चढविला, शाहिरानी साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साज आला. आज कायलं शिवचरिताला शाहीर जाधव गुरु लाभला. तसेच चिकटगावकर सर देते आशीर्वादाला.
जालना जिल्हा मंठा तालुक्याला मुक्कामी वझर सरकटेला शाहिरांनी साज चढविला. शाहीर जाधव गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला जिरहाजी जी गातो पोवाड्याला.
पोड्याला जिरहाजी गातो पोड्याला जिरहाजी जी.
स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार, मावळे झाले.
मावळे झाले तयार.
हर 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 महादेव झाली गर्जना, झाले अमर. हा जिर रामादाजी जिर रामादाजी जिर रामादाजी हे. हा.